राम राम मित्रांनो, राजमंगल स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांना जय हरी विठ्ठल. मित्रांनो, गेल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं नामदेव विठ्ठलाच्या पायावरती डोकं आपटायला लागतात आणि देवाला येऊन नैवेद्य खाण्याचा आग्रह करतात. आता आपण पाहूयात पंढरीचे पाटील येऊन नामदेवाचा प्रसाद खातील का ते. नामदेव डोकं आपटून घेत असताना अचानक सर्व मंदिरात एक दिव्य प्रकाश पसरतो आणि एक हळूच हात येऊन नामदेवाच्या डोक्यावरती पडतो आणि नामदेव वरती पाहतात आणि त्यांना विठ्ठलाचं दर्शन होतं. विठ्ठलाला पाहून नामदेवाच्या डोळ्यात पाणी येतं आणि नामदेव हात जोडत म्हणतात, विठ्ठला, जेव्हा तुला माझे बाबा बोलवतात तेव्हा तू गुमाने येतोस आणि नैवेद्य खाऊन जातोस, पण मी जेव्हा बोलवलं तेव्हा तू काही आला नाहीस. शेवटी मला तुझ्या पायावरती डोकं आपटून घ्यावं लागलं तेव्हा तू आलास. नामदेवाकडे पाहत पंढरीचे पाटील गालात हसत म्हणतात, नामदेवा, मला माफ कर, मला थोडा उशीरच झाला. तू माझ्यासाठी आणलेला प्रसाद मला भरवणार आहेस ना आता? हो देवा म्हणत नामदेव प्रसादाचं ताट देवासमोर धरतात आणि म्हणतात, घे, गरम गरम खाऊन घे. तेव्हा पंढरीचे पाटील नामदेवाचे डोळे पुसत नामदेवाला जवळ घेत म्हणतात, नामा, तुझ्या हातानं भरव की मला, खूप भूक लागली आहे बघ. देवाच्या तोंडून हे बाहेर पडलेले शब्द ऐकताच नामदेव गडबडीनं म्हणतात, मी खाऊ घालू तुला प्रसाद? मी? हो नामा, तुझ्या हातानं मला खाऊ घाल. आणि नामदेव देवाला आपल्या हाताने प्रसाद भरवतात. देवाला प्रसाद भरवून झाल्यानंतर आपण सोबत आणलेलं पाणीही देवाला पाजतात आणि देवाचं तोंड पुसून म्हणतात, देवा, पोट भरलं ना तुझं? तेव्हा पंढरीचे पाटील नामाच्या डोक्यावरून हात फिरवत नामदेवाला म्हणतात, नामा, पोट भरलं माझं. आज तुझ्या हातचं खाऊन मला आता कित्येक वर्ष भूकच लागणार नाही बघ. जेव्हा एखादा तुझ्यासारखा भक्त मला प्रेमाने दोन घास भरवतो तेव्हा माझं मन तृप्त होतं नामदेवा. आता तू घरी जा, तुला उशीर झाला आहे, तुझी आई वाट पाहत असेल. देवानी असं म्हणताच लहान नामदेव देवाला म्हणतात, देवा, मग तू जाणार नाहीस का तुझ्या घरी? तेव्हा विठ्ठल गालात हसत नामदेवाला म्हणतात, नामदेवा, तू अजून लहान आहेस, अजून थोडं मोठा झालास की तुला माझ्या घरचा पत्ता सापडेल. आता तू घरी जा. विठ्ठलाने एवढं म्हणताच नामदेव आता आपल्या घराकडे निघतात आणि नामदेवाच्या पाठोपाठ जनाबाईही घराकडे निघते आणि देव अदृश्य होतात. पण हे सर्व जनाबाईंनीही पाहिलेलं असतं बरं का.
नामदेव आनंदाने घरी पोहोचतात आणि त्यांच्या हातातील रिकामं ताट पाहून गोनाई म्हणतात, नामदेवा नैवेद्य कुठं आहे? तेव्हा नामदेव म्हणतात, आई देवाने खाला. अगोदर तर तो येतच नव्हता. मी लय विनंती केली तरी पण तो आला नाही. मग मी त्याच्या पायावरती डोकं आपटायला सुरुवात केली आणि जसं मी त्याच्या पायावरती डोकं आपटायला सुरुवात केली तसं विठ्ठल आला आणि नैवेद्य खाऊन निघून गेला. गोनाईला काही कळतच नाही आणि लहान जनाबाई नामदेवाचं हे ऐकून आणि गोनाईची अवस्था पाहून गालात हसायला लागते. गोनाईला काय बोलावं सुचतच नाही आणि त्या म्हणतात, नामा खरं खरं सांग तुझ्या आईला. तेव्हा नामदेव म्हणतात, अगं आई खरं सांगतोय, नैवेद्य विठ्ठलाने खाला. आता मात्र गोनाईला खूप राग येतो आणि गोनाई रागारागात नामदेवाला म्हणते, थांब, रात्री तुझे बाबा आले की त्यांना सांग काय झालं ते. हो म्हणत नामदेव बाहेर खेळायला निघून जातात आणि हळूहळू दिवसाची रात्र होते. दामासेठ कामावरून आपल्या घरी येतात आणि दामासेठ घरी येताच सर्वजण लहान मुलं जाऊन त्यांना बिलगतात. आपल्या लहान मुलांसाठी आणलेला खाऊ त्यांना देऊन दामासेठ शेज आरती करायला निघून जातात आणि विठ्ठलाची शेज आरती करून सर्वजण जेवायला बसताच गोनाई हळूच सकाळचा विषय काढते आणि गोनाई म्हणते, आज तुमच्या पोराचा नैवेद्य म्हणे विठ्ठलाने खाला. गोनाईच्या तोंडून बाहेर पडलेले हे शब्द ऐकताच हातातील घास खाली ठेवत दामासेठ नामदेवाकडे पाहत म्हणतात, नामा तुझी आई जे मला सांगत आहे ते खरं आहे का? तेव्हा नामदेव म्हणतात, हो बाबा, सकाळी मी जेव्हा मंदिरात गेलो आणि देवाला म्हणालो, हा घे गरम गरम नैवेद्य खाऊन घे, पण देव काही आलाच नाही. मग मी जेव्हा त्याच्या पायावरती डोकं आपटायला सुरुवात केली तेव्हा तो आला आणि नैवेद्य खाऊन गेला. नामदेवाचं हे ऐकून दामाशेठला काही कळतच नाही आणि ते फक्त एकटक गोनाईकडे पाहायला लागतात आणि जनाबाई मात्र गालात हसायला लागते. तेव्हा दामाशेठ गोनाईला म्हणतात, उद्यालाही नामाच नैवेद्य घेऊन जाईल. हे ऐकून नामदेव लगेच म्हणतात, हो बाबा मीच नैवेद्य घेऊन जाईन. आता मात्र गोनाईचं टेन्शन वाढतं आणि त्या मनातल्या मनात परमेश्वराला प्रार्थना करतात आणि म्हणतात, विठ्ठला मला माहीत आहे माझा नामा खोटा बोलणार नाही, पण आता दामाशेठ त्याची परीक्षा घेतील. आता माझ्या नाम्याला तूच वाचव रे बाबा. हळूहळू दिवसाची रात्र होते आणि नामदेव आंघोळ करतात आणि गोनाई नामदेवाची आंघोळ होताच नामदेवाजवळ विठ्ठलाचा नैवेद्य देतात आणि नामदेव विठ्ठलाचा नैवेद्य घेऊन निघतात मंदिराकडे. आणि हळूहळू त्याच्या पाठोपाठ दामाशेठ नामदेवाच्या मागे निघणार तेवढ्यात गोनाई दामाशेठचा हात पकडते आणि म्हणते, परीक्षा घेणं गरजेचं आहे का नामदेवाची?
हो गोनाई, पण ही परीक्षा नामाची नाहीये, ही परीक्षा आहे विठ्ठलाची. म्हणजे गोनाई म्हणजे म्हणताच दामाशेठ गोनाईचा हात पकडून म्हणतात, चल माझ्यासोबत, फक्त काही बोलू नकोस, फक्त चल. आणि दामाशेठ आणि गोनाई नामदेवाच्या पाठोपाठ घराबाहेर पडतात आणि पोहोचतात विठ्ठल मंदिरात. आणि पाहतात तर काय, गाभाऱ्यामध्ये देवासमोर नैवेद्य धरून उभे असतात नामदेव. आणि नामदेव देवाला म्हणतात, आज उशीर करू नकोस, लवकर ये, गरम गरम नैवेद्य खाऊन घे. देव काही येतच नाहीत. आता मात्र नामदेव रागात देवाला म्हणतात, आज पुन्हा डोकं आपटून घेऊ का तुझ्या पायावरती सांग. नामदेवानी असं म्हणताच पूर्ण गाभारा एक दिव्य प्रकाशाने उजळून निघतो आणि पंढरीचे पाटील विठुराया पुन्हा नामदेवासमोर प्रकट होतात आणि नामदेवाच्या हातातील नैवेद्य घेऊन खायला लागतात. लपून पाहत असलेले दामाशेटी आणि गोनाई विठ्ठलाला पाहून रडायला लागतात. काय करावं त्यांना सुचना. ज्याची अखंड भक्ती केली तो पांडुरंग आज त्यांच्या समोर होता आणि त्यांचा मुलगा त्या पांडुरंगाला घास भरवत होता. नैवेद्य खाऊन झाल्यावरती विठ्ठल नामदेवाला म्हणतात, नामदेवा मी पास झालो बरं का परीक्षेत, आता मला सारखं सारखं बोलवायचं नाही, तू फक्त यायचं, इथं नैवेद्य ठेवून जायचं, ते मी खात जाईन, जा आता घरी जा. एवढं म्हणून विठ्ठल अदृश्य होतात आणि विठ्ठल अदृश्य होताच दामासेठ आणि गोनाईबाई गाभाऱ्यात येऊन विठ्ठलाच्या पायावरती डोकं ठेवून रडायला लागतात. नामदेवाला काही कळतच नाही आणि हळूच ते दोघेही नामदेवाला जवळ घेतात आणि नामदेवाला कडकडून मिठी मारतात, कारण नामदेवामुळे आज त्या दोघांनाही विठ्ठलाचं दर्शन झालं होतं. वाऱ्याच्या वेगानं ही बातमी अख्ख्या नरशी बामणीत पसरते आणि हळूहळू अख्खं गाव नामदेवाच्या घरी जमायला सुरुवात होते. हळूहळू हीच बातमी आजूबाजूच्या गावातही पसरते. नामदेवाच्या हातून विठ्ठलानं नैवेद्य खाला, नामदेवाच्या हातून विठ्ठलानं नैवेद्य खाला, नामदेवाच्या हातून विठ्ठलानं नैवेद्य खाला. मित्रांनो, ज्या दामाशेटनी आणि गोनाईने अखंड विठ्ठलाची भक्ती केली त्या विठ्ठलाचं दर्शन त्यांना नामदेवामुळे झालं. मित्रांनो, कधी कधी आपल्या आईवडिलांचे स्वप्नही त्यांचे मुलंच पूर्ण करत असतात, म्हणून प्रत्येक मुलाने आपल्या आईवडिलांनाही त्यांचे स्वप्न विचारलं पाहिजेत. कशी वाटली तुम्हाला नामदेवाची स्टोरी नक्की सांगा. भेटूयात पुन्हा पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much मित्रांनो, thank you so much.